बाई तुमची लाकडं फोडायची आहेत का घराची कौल का मला सांगा कामा शाळेत जाणारा हा तेरा वर्षांचा मुलगा शाळेचा अभ्यास सोडून गावात घरोघरी जाऊन असली काम करायचा शिकण्यापेक्षा त्याला अंग मेहनतीची जास्त आवड दुसऱ्यांची गुरं राखणं शेतात काम करणं आणि एसटी स्टँड वर जाऊन हमाली करणे असले कोणतेही कष्टाचे काम असो ते करायची या मुलांची नेहमीच तयारी असायची कष्टाची आपण लवकरात लवकर स्वावलंबी व्हावे स्वतःच्या पायावर उभे राहावे हे त्या मुलाचे स्वप्न घरामध्ये अठराशे विश्वे दारिद्र्य पोटाला पुरेसे खायला नाही अंगावर घालायला लंगोटी शिवाय दुसरे वस्त्र नाही अशा परिस्थितीत अभ्यासात या मुलाचे मन कसे रमावे पण आपल्या मुलाने खूप शिकावे ही त्या मुलाच्या वडिलांची जिद्द या मुलाचे वडील म्हणजे रामजी बाबा संपाळ माणूस मोठ्या खटपट्या धीट प्रामाणिक आणि सरळ सरळऋतीचा तरुणपणी लष्करात नोकरी करून अंगाच्या गुणांनी नाव मिळवलं शालेय शिक्षण झालेलं पण वाचनाची नाही तरी मोठी खटपट करून संस्कृत भाषेचा अभ्यास केला मराठी आणि इंग्रजी भाषेवर उत्तम प्रभुत्व आणि गणित हा तर आवडीचा विषय लष्करात सुभेदार म्हणून त्यांना बढती मिळाली पण लष्करातील सैनिकांना आणि त्यांच्या मुलांना प्राथमिक शिक्षण देणे हे त्यांचे मुख्य काम लष्करातले मुख्याध्यापक म्हणूनच ते ओळखले जात या पार्श्वभूमीवर मुलाने शाळेतील अभ्यास करायचा सोडून अंग मेहनत करून चार पैसे मिळवावेत हे त्यांना कसे पटावे मुलाच्या अभ्यासात येणाऱ्या अडचणी सोडवायचे त्याला शिकवण्यासाठी सतत प्रोत्साहन द्यायचे मुंबईच्या सारे काही एकाच खोलीत खोलीत एकीकडे लाकडे आणि गोव्या तर दुसरीकडे भांड्यांची उतरण दळणाचं जातं दुधासाठी बकरी हा सारा सरंजा अशा या वातावरणात मुलाचा अभ्यास कसा व्हावा अभ्यासासाठी थोडे निवांत वातावरण मिळायचे ते फक्त पहाटे पण पहाटे अभ्यासाला मुलाला लवकर उठवायचे तर घरात गजराचे घड्या नाही मग रामजी बाबा रात्री दोन पर्यंत स्वतःची काही कामं करत जागत बसायचे आणि मुलाला अभ्यासासाठी उठवून तिथेच कडेला स्वतः झोपायचे मुलाला वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी तर त्यांनी विशेष खटपट केली स्वतःच्या तुटपुंज्या मिळकतीत त्याच्या अभ्यासासाठी पुस्तके आणि आवडीची इतर पुस्तके हे सारे कसे जमावे मग रामजी बाबा मुंडास गुंडाळून थोरल्या मुलीकडे जायचे तिच्याकडून पैसे नाही मिळाले तर मग धाकटीकडे जायचे तिच्याकडे रोख पैसे नसले तर तिचा एखादा सोन्याचा दागिना मागून घ्यायचे तो दागिना गहाण टाकून मारवाड्याकडून कर्ज काढायचे आणि पेन्शनचे पैसे आले की मारवाड्याचे पैसे देऊन दागिना सोडून आणायचे आणि मुलीला परत करायचे मुलाच्या शिक्षणासाठी केवढा आटापिटा अर्थातच वडील आपल्या शिक्षणासाठी किती धडपड करतात हे लक्षात आल्यावर त्या मुलातही जबाबदारीची जाणीव निर्माण झाली हळूहळू अभ्यासातही गोडी वाटू लागली हा मुलगा स्वभावाने खूप जिद्दी होता पित्याचे आपला मुलगा खूप शिकावं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्या मुलाने पुढील आयुष्यात विद्येसाठी कठोर तपश्चर्या केली प्रतिकूल परिस्थितीवर मात करून बडोदा संस्थानाकडून शिष्यवृत्ती मिळवून परदेशात जाऊन शिक्षणाची एकामागून एक सर्वोच्च शिखरे सर केली पण मुलाचे हे कौतुक पाहण्याचे भाग्य त्या प्रेमळ पित्याला नाही। अत्युच्च शिक्षण घेऊन सारे आयुष्य स्वतःच्या समाजाच्या उद्धारासाठी वेचणाऱ्या या थोर सुपुत्राचे नाव डॉक्टर भीमराव आंबेडकर